सर्वांना जय श्रीराम. नुकत्याच शपथविधी पार पडलेल्या महाराष्ट्र राज्यांचे या देशामध्ये ज्या शपथविधीची वाट पाहत होता तो या ठिकाणी शपथविधीचा सोहळा पार पडलेला आहे आणि आपल्या देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान देशात नरेंद्र आणि या राज्यामध्ये देवेंद्र हा जो पॅटर्न आहे या पद्धतीनं या ठिकाणी आज मुख्यमंत्र्याच्या वतीनं हा शपथविधी सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि त्या शपथविधी सोहळ्याच्या या ठिकाणी आज आमच्या परभणी जिल्ह्याला न्याय दिल्यासारखं आम्हाला वाटलेलं आहे. परभणी जिल्हा बऱ्याच वर्षापासून उपेक्षित असताना, पीडित असताना बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी परभणी जिल्ह्याला न्याय नव्हता, पण तो आज देवेंद्र भाऊच्या माध्यमातून या परभणी जिल्ह्याला न्याय मिळालेला आहे. या जिल्ह्याचं कुशल नेतृत्व असणारे या ठिकाणी भीष्माचार्य म्हणणारे जे काय रामप्रसादजी बोर्डीकर यांच्या या ठिकाणी सुकन्या या ठिकाणी आमदार मेघनादिदी बोर्डीकर या राज्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती आज या मंत्रिमंडळाच्या ठिकाणी झालेली आहे. जीवनामाई काही काही कर्तव्यदक्ष महिला असतात, त्यापैकी आमच्या मराठवाड्यामध्ये पंकजाताई मुंडे आणि त्या पद्धतीने या ठिकाणी आमच्या मेघनाताई या दोन्ही भगिनीला या ठिकाणी या महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये महिलांना या ठिकाणी लाडक्या बहिणीला किंवा न्याय मिळण्याचं या ठिकाणी काम आमच्या सरकारमध्ये झालेलं आहे. तरी पण आज या महाराष्ट्र राज्यामध्ये काही कर्तृत्ववान महिलांमध्ये या ठिकाणी म्हणतात की अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरा किंवा देशामध्ये कर्तृत्ववान महिला झाली या पद्धतीने या ठिकाणी राजमाता या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्याबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई त्या पद्धतीने या दोन जोडीची महिलांची आमच्या मराठवाड्यामध्ये निवड झालेली आहे. तरी पण या ठिकाणी आपण ज्या वेळेची वाट पाहत होतात ती संधी आज आपल्या महाराष्ट्राला किंवा आपल्या मराठवाड्याला प्राप्त झालेली आहे. म्हणून या ठिकाणी आज मेघना दिदीकडे सर्व अपेक्षेनं पाहत असताना सर्व जनता आज परभणी जिल्ह्यांना पीडित आणि शोषिताला न्याय मिळेल आणि परभणी जिल्ह्याच्या ठिकाणी विकास भरभराटीने विकास होईल याबद्दल या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कुशल नेतृत्व असणारे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे व सर्व मंत्रिमंडळाचे महायुतीच्या सरकारचे जाहीर आभार या ठिकाणी मानतो. आणि दुसरी गोष्ट, या मेघना दिदीला आमदार करण्यापासून मंत्री करण्यापर्यंत या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रातले या ठिकाणी परभणीचे कुशल नेतृत्व तरुण तडफदार सुरेशरावजी भुमरे प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी अध्यक्ष आहेत, प्रदेश उपाध्यक्ष आहेत, तरी त्यांनी या ठिकाणी अतिशय मेहनत घेऊन वेळेला वेळ काढून रक्ताचं पाणी करून हाडाचे काड करून त्यांनी सुद्धा या ठिकाणी या आपल्या परभणी जिल्ह्याला न्याय देण्याकरता धडपड केली, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि या महाराष्ट्र सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करून मी या माझ्या बोलण्याला पूर्णविराम देतो. सर्वांना जय श्रीराम. भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक आघाडी, राम महाराज बनसोडे.